नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. तर चॅनलचं नाव आहे मॅडीज व्लॉग. तर चला, आज आपल्याकडे बनणार आहे कढी आणि भजी आणि वडे. तर त्याची चालू आहे तयारी. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे.
तर आजची खास रेसिपी आहे कढी कढी आणि वडे. तर वडे बनवण्यासाठी इथे घेतली आहे मुंगाची आणि उडीदची डाळ आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यावरचे पूर्ण पूर्ण साल्ट काढून घेणार आहे. आणि ह्या साईडला आहे चण्याची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. तुम्ही बघू शकता चण्याची आणि हरभऱ्याची डाळ हे बिना साल्टाची असल्यामुळे त्यांना काही एवढं धुवायला लागत नाही वेळ. आणि इकडे आपल्याला उडीद मुंगाची डाळ स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे, कारण की आपले वडे चांगले दिसले पाहिजे. तर इथे पालक काप कापून घेतलेली आहे आणि कांदे पण कापून घेतलेले आहे. आणि इथे मस्तपैकी ठेचा काढलेला आहे कढी आणि हे वडे बनवण्यासाठी, आणि दही पण काढून घेतलं आहे कढी बनवण्यासाठी. तर आता गंज तापायला ठेवलेला आहे. तर आता थोड्याच वेळात देणार आहे आई तडका कढीला. तर आपल्याला भजी गिजे बनवण्यासाठी जे जे साहित्य लागते ते वर काढून घेतलं आहे. तर नन्नीचं चालू होतं इथं सगळ्या डाळा वगैरे धुवून धावून ठेवणे आणि ते सुकायला ठेव ठेवून दिलं आहे. तर इकडे चालू आहे आईचा तडका. तडका देण्यासाठी आईने टाकला आहे गंजातनी तेल. तेल जास्त नाही टाकलं आहे, दोनच टिल्ली तेल आपण कढीमध्ये वापरणार आहोत. तर ते बघू शकता त्याच्यात ती मोहरी टाकली आहे, फक्त ते चेक करण्यासाठी टाकली आहे. तर आता दिला आहे आईने यामध्ये मोहरी आणि जिऱ्याचा तडका. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर टाकला आहे लसण. लसण टाकल्यावर ते मस्त लाल होईपर्यंत असतं मस्त फुटू द्यायचं आहे, म्हणजे तडका आपला म्हणजे कढीचा स्मेल खूप चांगला येणार आणि आपल्याला खायला पण खूप स्वादिष्ट लागणार आहे. तर हे बघा आपलं चालू आहे इकडे कढी आणि जिऱ्याचा तडका. त्यामध्ये आई टाकणार आहे आता थोडापैकी ठेचा. तर ठेचा आईने टाकलेला आहे म्हणजे स्वादानुसार, म्हणजे जास्त तिखट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त फिकी पण नाही झाली पाहिजे. त्यानंतर टाकला आहे त्यामध्ये आप कढीपत्ता. तर मस्तपैकी ते होऊ द्यायचं आहे कढीपत्ता वगैरे. आणि कढीपत्त्याशिवाय तर कढी चांगलीच नाही लागत, कारण की कढीपत्त्याला किती महत्त्व आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. प्रत्येक भाजीत कढीपत्ता खावावा, केसासाठी हेल्दी आहे म्हणतात, तर आम्ही सर्व जात खातो. त्या टाकलं चवीनुसार मीठ, बघा चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यामध्ये हळद चवीनुसार आणि ती मस्त फिरून घ्यायचं आहे, पूर्णपैकी एकजीव करून घेत आहे. तर एकजीव झाल्यावर ते थोडा वेळ मस्तपैकी बॉईल म्हणजे बॉईल होऊ द्यायचं, म्हणजे कसं तेलामध्ये मसाला झाला तर चांगली कढीला स्वाद पण येते आणि वास पण नाही येत दह्याचा दुधाचा, म्हणजे आपण कळ दह्याची ताकाची कढी करतो ना त्याचा वास नाही. तडका चांगला झाला की कढी आपोआप चांगलीच बनते आणि खायला पण खूप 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 स्वादिष्ट लागते. मला तर खूप आवडते कढी. तुम्हाला आवडते का नाही आवडत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. तर हे बघा आईची इकडे चालू आहे दही दही का दही आणि बेसन आईने एकत्र काढून घेतलेलं आहे. तर ते या कढीमध्ये टाकायची. बघा तडका दिलेला आईनं, बघा किती सुंदर कढीला हे दिसत आहे रंग. बघा आईची हातची कढी एवढी टेस्टी बनते का तुम्ही तुम्हाला मी सांगू पण नाही शकत, एवढी टेस्टी राहते का खूपच टेस्टी.
आता वडे बनवायला सुरुवात झाली आहे. पूर्ण डाळी वगैरे मिक्सरमधून काढीन काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी ठेचा टाकलेला आहे, कांदे टाकलेले आहे बघा, आणि पालक टाकला आहे आणि ते मस्तपणे एकजीव मिक्स करून घेत आहे नन्नी. आणि मी मिक्स केल्यानंतरच त्याची चांगली म्हणजे पूर्ण याला व्यवस्थित लागलं पाहिजे अशा प्रकारे ते पूर्णपैकी एकजीव करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला खाण्यामध्ये खूप चांगला स्वाद येणार. त्यामध्ये टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. थोडं चवीनुसार मीठ असलं की तेलामध्ये मीठ कमी होते तर मीठ थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे कसं की तेलामध्ये मिठाचं प्रमाण कमी होते. मग त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, धनिया पावडर, हळद धनिया पावडर टाकलं आहे त्यामध्ये आणि थोडं लाल तिखट, लाल तिखट थोडंच टाकायचं आहे कारण की त्यामध्ये आपण अगोदर ठेचा टाकला आहे आणि ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. बघा कशा प्रकारे एकजीव करून घेत आहे ते सं. आणि त्यामध्ये टाकायचं आहे ओवा. ओवा आपल्याला चोळून टाकायचा आहे कारण की ओवा चोळून टाकल्यावरच त्या ओव्याचा स्वाद किंवा स्मेल आपल्याला त्या पदार्थामध्ये लागतो. तर बघा इथे आम्ही टाकलेला आहे ओवा आणि ओव्याला पण एकजीव करून घ्यायचा आहे पूर्णपणे.
यामध्ये आता टाकणार आहे थोडी सोप.
अशा प्रकारे आता आपला पूर्णपणे मसाला तयार झालेला वाट म्हणजे झालेलाच आहे बहुतेक.
यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे.
आता फक्त त्याला मिठाचा स्वाद चेक करायची गरज आहे. नन्नी पूर्ण एकजीव करून घेण्याचा प्रयत्न करत आहे त्याला. आणि बघा खूप सारं असं मस्तपैकी त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आता बेसन. बेसन पण पूर्ण एकजीव करून घ्यायचं कारण की बेसनशिवाय वडे येणार नाहीत आपले. तर बघा इथे बेसन टाकून मस्त त्याला एकजीव करून घेण्याचा प्रयत्न करत आहे नन्नी आणि आई पण तिला मदत करत आहे. नन्नी आणि आईने मिळून बनवलेली आहे ही रेसिपी. तर इकडे मस्तपैकी तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आपण
तर आता मस्त कडक कडक तेल लागणार आहे आपल्याला वडे करण्यासाठी. तर इकडे चालू आहे आईचे मस्तपैकी गोडे करणं. गोडे बघा आई किती मस्त करत आहे गोलगुटूक, कारण की गोडे आपल्याला तेलामधून अगोदर फ्राय करून घ्यायचे, कारण की फ्राय करण्यासाठी आईला एक दोन नाही तर पा चार पाच गोडे तर लागणारच आहे, कारण की तेल एक एक गोडा काढण्यासाठी खूप वेळ निघून जाणार. त्यामुळे आई चार चार किंवा पाच पाच गोडे बनवून त्या तेलामध्ये टाकणार आहे. तर कोणाकोणाचं काय होते, जो आपण वड्याचा मसाला बनवतो तो कोणाचा पतला होते तो कोणाचा घट्ट होते. त्यामुळे बघू शकता तुम्ही आईचा मसाला किती, आईने किती मस्त प्रकारे मस्त असा मऊ मऊ मसाला बनवला आहे. आता बघू शकता तेल किती कडक कडक झालं आहे. त्यामध्ये आई गोडे ॲड करणार आहे आणि थोडेसे लालवट होईपर्यंत त्याला फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आईने तीन गोडे टाकलेले आहे यामध्ये, चार, आता आणखी एक टाकते आई. तर हे बघा आईने पाच गोडे टाकले कारण की आपल्याला वेळ पण कमी लागणार फ्राय करायला आणि कमी कालावधीमध्ये आपले वडे पण तयार होणार. तर बघू शकता असे लालवट कलरचे होईपर्यंत आईने झाले आणि झाल्यानंतर आईने काढून पण घेतले.
तर नंतर पण आईचं मस्तपैकी गोळे काढणं चालूच होतं आणि सर्वजण नाश्त्याची वाट पाहत होते, त्यामुळे आई खूप खूप फास्ट करत होते, कारण की सकाळचे दहा वाजले होते, त्यामुळे आम्हा सगळ्यांना खूप जास्त भूक लागली होती. तर आईचं चालू होतं इकडे. तर आई बघा इकडे थंड करायला टाकलेले आहेत गोळे, कारण की गरम गरम गोळे जर हातानं असे आपण गोल राऊंड देतो म्हटलं तर गरम गरम गोळ्यांमुळे त्रास होते हाताला किंवा चटके लागायची भीती लागते, कारण की आपण खूप गरम तेलामध्ये गोळे टाकलेले असते. त्यामुळे आईने थंड करण्यासाठी हे बघा पाण्यामध्ये टाकलेले आहे. आता थंड झाले की मऊ, थंड झाल्यावर थोडेसे आणि पाण्यामध्ये टाकल्यावर स्वाद पण चांगला येते बरं. आपण म्हणावं पाण्यामध्ये टाकल्यावर ते गिले गिले होऊन असे पतले होऊन जाणार, तर असं काहीच नाही मंडळी, एकदम चांगले स्वादिष्ट बनतात ते पाण्यामध्ये टाकल्या. तर आईचं इकडे फ्राय करणं पण चालू होतं आणि इकडे गोळे पाण्यामध्ये पण टाकले. बघा कसे लालसर कलरचे होईपर्यंत आपल्याला गोळे फ्राय करून घ्यायचे आहे. बघा इथं किती मस्तपैकी आपले गोळे फ्राय करणं चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या आईच्या हाताला एवढा जास्त स्वाद आहे की आईनी कोणती पण रेसिपी केली तर खूप टेस्टी बनते. तर इकडे पिऊ उठली होती आणि पिऊचं चालू होतं का आई तू काय करते, तर आई सांगत होती तिला बेटा मी वडे बनवते, कढी वडे. तर हे बघा आईने मस्त गोल गोल वडे केलेले आणि तेलामध्ये आता त्याला टाकणार. आणि शेप पण बघू शकता किती गोल गोल देत आहे आई, कारण की छोटे छोटे केले म्हणजे लवकर फ्राय होऊन जात. आणि आपण हॉटेलमध्ये गेल्यावर खूप मोठे मोठे राहतात, कारण की त्यांच्याकडे खूप मोठी कढई राहते. आपल्या घरी तर एवढी मोठी कढई राहणं श- अशक्य राहते, त्याच्यामुळे आम आमच्याकडे पण आहे मोठी कढई, पण आम्ही छोट्याच कढईमध्ये बनवतो. हे बघा छोटे छोटे गोळे करून आई मस्तपैकी तेलातनी त्याला टाकत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता दोन मिनिटातनी आपले मस्तपैकी वडे तयार आहे. हे बघा आता आईचं एका इकडे टाकणं पण चालू आहे आणि झालेले वडे आई पण काढून पण घेणार आहे. बघा कसे लाल तुम्हाला दिसतच असणार तेलामधून कसा ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या वड्याला आणि खूप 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 स्वादिष्ट झालेले होते. कारण की जेव्हा पण आम्ही खाल्ले होते ना वडे तेव्हा आम्हाला असं वाटायचं की खातच राहायचे, पण तेलकट असल्यामुळे जास्त जा जास्त खाणं हो अशक्य राहते ना. तर बघू शकता तुम्ही मस्त लालट कलरचे झाले होते आणि खूप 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 टेस्टी झाले होते. तर तुम्ही पण नक्की असं ट्राय करून बघू शकता वडे. तुमच्या घरी नाश्त्याला कोणी पाहुणे वगैरे आले त्यांच्यासाठी बाहेरून नाश्ता न आणता अशाच प्रकारे घरी नाश्ता बनवू शकता. तर बघा आईचे वडे तयार आहेत, आई मला देत होते. तर बघू शकता तुम्ही वडे. आणि मी वडेचा प्लेट नाश्ता तयार करून म्हणजे प्लेट तयार करून मी दादांसाठी घेऊन जाणार होती. तर बघू शकता अशा प्रकारे आपले वडे तयार आहे. असं बघताच तोंडाला पाणी येते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.